मंडळी, हा असा नाश्त्याचा पदार्थ, यामध्ये खोबऱ्याची चटणी किंवा सांबारची अजिबात गरज नाही. इडली बघाल तर अगदी कापसासारखी पांढरी शुभ्र, मऊ लुसलुशीत, अगदी दिवसभर सुद्धा ही इडली अशीच मऊ लुसलुशीत राहते. इडली आज आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे जरी तुमच्याकडे इडली पात्र नसेल तरी सहज तुम्ही या इडल्या बनवू शकता. थंडीच्या दिवसात इडली डोशाचं बॅटर फर्मेंट करण्याची सोपी पद्धत आणि त्याचसोबत मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी अशी थत्ते इडली आज आपण बनवणार आहोत. एकदा का ही इडली बनवून खाल तर नेहमी हीच इडली खाल, इतकी अप्रतिम चवीची इडली तयार होते. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. सुरुवातीला बनवायचा आहे बॅटर. बॅटर बनवण्यासाठी 3 कप तांदूळ घेतला आहे. मी जो तांदूळ वापरला तो परिमल तांदूळ आहे. रॅशनचा तांदूळ किंवा कोणताही जाड तांदूळ तुम्ही वापरू शकता. इडली डोश्याचं बॅटर बनवण्यासाठी वेगळा तांदूळ येतो, त्याला सोना मसुरी तांदूळ म्हणतात, तो वापरला तरीही चालेल. 3 कप तांदूळ घेतले. तुम्हाला बॅटर किती कमी किंवा जास्त बनवायचं त्यानुसार साहित्य मोजून घ्यायचं, पण ते एखाद्या वाटी किंवा कपाने मोजून घेतलं म्हणजे राहिलेलं सगळं साहित्य व्यवस्थित मोजून घेता येतं. तांदूळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर तांदूळ बुडेल इतपत त्यामध्ये पाणी घालून 4 चमचे साबुदाणा घालायचा. साबुदाणा घातल्यामुळे इडली छान मऊ लुसलुशीत होते. यावर झाकण ठेवून 5 ते 6 तास तांदूळ भिजत ठेवायचा आहे. थंडीच्या दिवसामध्ये थोडा जास्त वेळ लागतो. लगेचच एका भांड्यामध्ये 1 कप उडीद डाळ घेऊन ती देखील 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची. 3 कप तांदूळ यासाठी 1 कप उडीद डाळ आणि मी जी डाळ वापरली ती उडीद गोटा म्हणजे अखंड उडीद डाळ आहे. त्यानंतर डाळ बुडेल इतपत यामध्ये पाणी घालायचं. पाव चमचा मेथी दाणे घालून हे देखील 5 ते 6 तास भिजत ठेवायचे. 5 ते 6 तासामध्ये तांदूळ डाळ व्यवस्थित भिजले जातात. तांदळातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे, मात्र डाळीतलं जे पाणी आहे ते तसंच ठेवायचं. तांदूळ आणि डाळ दळण्यासाठी वापरायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी डाळ घालायची आणि अगदी थोडंसं पाणी देखील घालायचं. एकदम फाईन अशी ही डाळ दळून घ्यायची आहे. डाळीमध्ये जरासुद्धा कण राहता कामा नये. वाटलं की फार घट्टसर मिश्रण आहे तरच त्यामध्ये पाणी घालायचं आणि एकदम बारीक ही डाळ दळून घ्यायची. अशाच पद्धतीने सगळी डाळ दळून घेतली. लगेचच तांदूळही दळून घ्यायचा आहे. तो देखील थोडा थोडा करून तांदूळ दळायचा, पण थोडासा रवाळ. तांदूळ दळताना ही गोष्ट लक्षात ठेवा, अगदी डाळीसारखा बारीक दळायचा नाही, हलकासा रवाळ दळायचा इडली बनवण्यासाठी. डोशाचं बॅटर बनवायचं असेल तर तांदूळ आणि डाळ एकसारखंच बारीक दळून घ्यायचं. इडलीचं बॅटर बनवताना ही टिप्स नक्की फॉलो करा, त्यामुळे इडली छान अशी मऊ लुसलुशीत होते, थंड झाल्यानंतर वातड होत नाही. म्हणूनच बॅटर परफेक्ट असेल तर इडली अगदी परफेक्ट तयार होते. तांदूळ आणि डाळीचं हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. 5 मिनिटं हे चांगलं एकसारखं करून घेतलं. त्यानंतर आता थंडीचे दिवस आहे, त्यामुळे बॅटर लवकर फर्मेंट होत नाही.
बॅटर लवकर फर्मेंट व्हावं यासाठी ही सगळ्यात जुनी आणि सोपी पद्धत. त्यासाठी मोठं भांडं घेतलं, यामध्ये 2 लिटर कोमट पाणी घालून घ्यायचं. हे पाणी एकदम कोमट आहे, जरासुद्धा उकळतं किंवा गरम पाण्याचा वापर करायचा नाही. लगेचच या कोमट पाण्यामध्ये इडलीसाठी जे बॅटर बनवलं ते भांडं ठेवून त्यावर झाकण ठेवायचं आणि एखाद्या उबदार ठिकाणी ठेवायचं आहे, म्हणजे लवकर बॅटर फर्मेंट होईल. बॅटर फर्मेंट होण्यासाठी 6 ते 7 तास तरी लागतात. थंडीच्या दिवसामध्ये थोडा जास्त वेळ लागतो. वाटलं की फार थंडी आहे तर वरतून उबदार कपडा घालू शकता. 7 तासामध्ये बघाल अगदी परफेक्ट हे बॅटर फर्मेंट झालं आहे. उन्हाळ्यामध्ये बॅटर बनवायला थोडासा जास्त वेळ लागतो, पण या पद्धतीने जर तुम्ही बॅटर बनवाल तर थंडीच्या दिवसामध्ये सुद्धा अगदी परफेक्ट बॅटर तयार होईल. असं जर बॅटर असेल तर इडली एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार होणार. सकाळी नाश्त्यासाठी इडली डोशाचं बॅटर हवं असेल तर दुपारी तांदूळ डाळ भिजत घालायची, संध्याकाळी दळून नंतर हे पीठ फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं, म्हणजे सकाळपर्यंत अगदी परफेक्ट पीठ तयार होतं. आता हे मिक्स करत असताना एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याची जाळी जरासुद्धा मोडणार नाही. बॅटरची कन्सिस्टन्सी फार घट्टसर वाटत असेल तर अगदी थोडंसंच त्यामध्ये पाणी घालायचं, पण या बॅटरमध्ये पाणी घालण्याची अजिबात गरज नाही. हलक्या हाताने बॅटर मिक्स करून घेतलं, जेवढं बॅटर हवं तेवढं काढून घ्यायचं. राहिलेलं बॅटर फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही 8 दिवस वापरू शकता. तर मी हे सगळं बॅटर वापरणार आहे. त्यामध्ये मी 1 चमचा मीठ घालून घेतलं, पुन्हा एकदा हलक्या हाताने मिक्स करून घेतलं आहे. या बॅटरपासून आज आपण वेगळी अशी इडली बनवणार आहोत, ज्याला thatteidli म्हणतात. साऊथ इंडियन स्पेशल असा हा breakfast. एकदा काही इडली बनवून खाल तर नेहमी हीच इडली बनवाल. thatteidli बनवण्यासाठी हे वेगळं असं इडलीचं भांडं येतं, जे तुम्ही ऑनलाईन किंवा कोणत्याही भांड्याच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध आहे. हे भांडं घेऊन तुम्ही कुकरमध्ये सुद्धा इडली बनवू शकता. तर यामध्ये 3 एकसारख्या प्लेट दिलेल्या असतात, एकसारखी इडली तयार होते म्हणून हे भांडं वापरायचं. जर तुमच्याकडे थत्ते इडलीसाठीचं हे पात्र जरी नसेल तर प्लेटी घेऊन त्याला हलकंसं तेल किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचं आणि त्यामध्ये बॅटर घालून तुम्ही इडली बनवू शकता. इडलीसाठीचं बॅटर बघाल तर इतपत पातळसर हवं आहे. यापेक्षा जर बॅटर घट्टसर असेल तर थोडंसं पाणी घालून घ्यायचं, पण बॅटर घट्ट असेल तर इडली फुलणार नाही, एकदम कडक अशी इडली तयार होईल. म्हणून बॅटर अगदी परफेक्ट तयार करून घ्यायचं. कन्सिस्टन्सी इतपत पातळसर हवी. thatteidli म्हणजे थोडीशी पातळसर, जी आपण नेहमीची इडली बनवतो ती जाडसर असते, पण ही इडली हलकीशी पातळ असते. म्हणून प्लेटमध्ये बॅटर भरताना काठोकाठ भरायचं नाही, कारण इडली वाफवल्यानंतर फुलते देखील. तर लगेचच स्टँडमध्ये ह्या प्लेट ठेवून घ्यायच्या आहे. इडली आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, तर कुकरमध्ये 2 ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलं. इडली वाफवण्याआधी पाणी चांगलं उकळतं हवं, त्यामध्ये हे स्टँड ठेवून घ्यायचं. कुकरला झाकण लावताना रिंग लावायची आहे, पण कुकरला शिटी लावायची नाही आणि 10 मिनिटं मध्यम आचेवर इडली वाफवून घ्यायची.
कुकरला शिट्टी न लावता 10 मिनटं इडली वाफवण्यासाठी ठेवली आहे. तोपर्यंत थत्ते इडलीसोबत एक चटणी, ज्याला गन पावडर किंवा idlipodi म्हणतात, ते बनवूया. 2 चमचे तेल गरम झालं आहे, त्यामध्ये 1 वाटी उडीद डाळ, 1 वाटी घेतलेली आहे चण्याची डाळ. उडीद डाळ आणि चण्याची डाळ समप्रमाणात घेऊन तेलावर मध्यम आचेवर चांगली भाजून घ्यायची. छान असा सुगंध येईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत दोन्हीही डाळी व्यवस्थित भाजून घेतल्या. मध्यम आचेवर डाळ भाजण्यासाठी 5 मिनिटं लागतात. छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. जर डाळ कच्ची राहिली तर पोडी खाताना त्याचा कच्चेपणा जाणवतो. लगेचच 1 वाटी यामध्ये तीळ घालून घ्यायची. तीळ घातल्यानंतर अगदी 1 ते 2 मिनिटंच हे चांगलं भाजून घ्यायचं, फार वेळ भाजायचं नाही. डाळ आणि तीळ समप्रमाणातच घेतलेली आहे. आता भाजलेले हे सगळं मिश्रण काढून थंड होण्यासाठी ठेवूया. पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून घेतलं, 1 मोठा चमचा जिरे, 20 ते 25 काळी मिरी आणि तिखट तुम्हाला किती कमी किंवा जास्त हवं त्यानुसार बेडगी मिरची घालायची. भरपूर कढीपत्ता घालायचा. तेलावर सगळं साहित्य व्यवस्थित भाजून घ्यायचं 1 ते 2 मिनटं. सगळ्यात शेवटी थोडीशी चिंच घालायची, त्यामुळे चटणीची चव अप्रतिम लागते. आता हे भाजून झालं आहे, गॅस बंद करायचा आणि सगळं साहित्य व्यवस्थित थंड होऊ द्यायचं. चटणी मिक्सरवरनं दळून घेताना सगळं साहित्य व्यवस्थित थंड करून मगच दळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर बेडगी मिरची वापरायची नसेल आणि चटणी थोडीशी तिखट हवी असेल तर लवंगी मिरचीसुद्धा यामध्ये वापरू शकता. सगळं साहित्य पूर्ण थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. सगळ्यात शेवटी घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर 1 चमचा मीठ घालून घेतलं, मिक्सरवरनं हे फिरवून घ्यायचं आहे. हलकीशी रवाळ ही पोडी असते, फार फाईन पावडर करायची नाही. आणि तयार आहे 1 ते 2 महिने टिकणारी, फक्तच इडलीसोबत नाही तर गरमागरम भात, भाकरी, चपातीसोबत सुद्धा तुम्ही ही चटणी खाऊ शकता. तोपर्यंत इडली देखील तयार झाली आहे. लगेचच कुकरचं झाकण काढायचं आहे आणि बघाल तर अगदी परफेक्ट अशी ही thatteidli तयार झाली आहे ना. एकदम साधी सोपी पद्धत. जरी तुमच्याकडे इडली पात्र नसेल तरीसुद्धा तुम्ही इडली बनवू शकता, तीही कुकरमध्ये. 10 मिनिटांमध्ये इडली परफेक्ट तयार होते. आता हे पात्र काढून पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच इडली डिमोल्ड करायची आहे. गरम असताना इडली डिमोल्ड कराल तर ती व्यवस्थित डिमोल्ड होत नाही. कापसासारखी पांढरी शुभ्र आणि मऊ लुसलुशीत इडली तयार होते. लगेचच ह्या प्लेट काढून हलक्याशा थंड होऊ द्यायच्या आणि मग इडली डिमोल्ड करायची. हे पात्र जरी तुमच्याकडे नसेल, घरात छोट्या प्लेट्स असतात त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही इडली बनवू शकता. सुरी किंवा चमच्याच्या साहाय्याने याच्या कडा सोडवून घेतल्या की लगेचच इडली डिमोल्ड करायची. thatteidli म्हणजे पसरट फ्लॅट इडली. एकदा जर तुम्ही ही इडली बनवून खाल तर नेहमी अशीच इडली बनवाल. अगदी परफेक्ट अशी ही thatteidli तयार झाली आहे. केळीचं पान आपण घातलं त्यामुळे इडली पटकन डिमोल्ड होते. मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र जाळीदार अशी thatteidli अगदी थंड झाली तरी ती इतकीच मऊ लुसलुशीत राहते. त्यासाठी ज्या काही छोट्या टिप्स सांगितल्या आहेत त्या नक्की फॉलो करा. तोंडात टाकताच विरघळणारी मऊ लुसलुशीत जाळीदार thatteidli जर तुम्ही कधी बनवली नसेल तर एकदा जरूर ट्राय करा आणि अशी इडली बनवून खाल तर नेहमी हीच इडली बनवाल.
गरमागरम thatteidli सर्व करताना त्यावर भरपूर साजूक तूप घालायचं. तूप घालताना जरासुद्धा कंजूसी करायची नाही. अगदी तुपात घोळवलेली ही इडली असते. त्यावर तयार केलेली गन पावडर म्हणजे idlipodi घालून पुन्हा एकदा त्यावर भरपूर तूप घालायचं आणि मग गरमागरम इडली तयार खाण्यासाठी. बघाल तर मस्त जाळीदार ही इडली तयार झाली आहे. एकच इडली पुरेशी, पोटभरीचा हा पदार्थ आणि यासोबत खोबऱ्याची चटणी किंवा सांबारची अजिबात गरज नाही. ही idlipodi आणि साजूक तूप याची चवच काही वेगळी. अशी ही इडली तुम्हीही बनवा. तुमची इडली कशी झाली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.